जय जय रघुवीर समर्थ। रघूनायकावीण वाया शिणावे जनासारिखे व्यर्थ का वोसणावे। सदा सर्वदा नाम वाचे वसो दे। अहंता मनी पापिणी ते नसो दे। समर्थांचे मनोबोध, समर्थांचे मनाचे श्लोक, समर्थांचा विचार आणि समर्थांची या प्रत्येक श्लोकातून सांगण्याची तळमळ जी आहे, ही तळमळ खऱ्या अर्थानं आई मुलाला ज्या तळमळीनं सांगते, आपले खरे हितकारक जे असतात ते हित करणारे आपल्याला ज्या तळमळीनं सांगत असतात, कदाचित ते आपल्याला बोचत असतं, कदाचित ते आपल्याला आवडत नसतं, कदाचित ते आपल्या मनाविरुद्ध आहे असं वाटतं, पण त्यांच्या सांगण्यातली जी तळमळ आहे ती तळमळ फार महत्त्वाची असते आणि ती तळमळ त्याच्या फक्त कल्याणाची असते, त्याच्या हिताची असते. कारण त्याला जेव्हा त्याचं हित कळत नसतं तेव्हा त्याची आई, त्याचे वडील, त्याचा भाऊ, त्याची बहीण, त्याचा परिवार हा खऱ्या अर्थानं त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो बदलण्यासाठी, तो त्याच्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी यांचा प्रयत्न असतो. तसं समर्थ इथे मनाला उपदेश करतात. जणू हे सगळं चालवतंय ते सगळं मन चालवतंय, सगळं करतंय ते मन करतंय आणि मनाची शक्ती जी आहे, मनाचं सामर्थ्य जे आहे, म्हणून सामर्थ्य संपन्न असणारं मन आणि त्या सामर्थ्य संपन्न असणाऱ्या मनामध्ये जे चिंतन कराल ते चिंतन नक्की यशस्वी होतं. मनापासून केलेलं चिंतन हे कधीही व्यर्थ जात नाही. म्हणून समर्थांनी उपदेशासाठी मनाची निवड केली. हा उपदेश करत असताना समर्थ या सगळ्या चाकोरीतनं गेलेले आहेत, सगळ्या विषयातनं गेलेले आहेत. समर्थांनी स्वतःचं जीवन, स्वतःची एक त्यांनी दिनचर्या, स्वतःचं कार्यप्रणाली ही सगळी त्यांनी आपल्यासमोर ठेवली. आणि मला असं वाटतं की हे मनाचे श्लोक लिहिताना किंवा मनाच्या श्लोकातला उपदेश करत असताना समर्थांच्या साधन काळामध्ये, कारण समर्थांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये, जीवनामध्ये ज्या ज्या काही घटना घडल्या त्या त्या प्रत्येक घटनेचं साक्ष आपल्याला या श्लोकामध्ये पाहायला मिळते. आता न बोले मना राघवे वीण काही, हे त्यांनी केव्हा सांगितलं असावं, तर हे मला असं वाटतं की साधनेच्या वेळी सांगितलं असेल. मनावीट मानू नको बोलण्याचा हे केव्हा सांगितलं असावं, किंवा मनावीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा, हे कधी सांगितलं असेल? जेव्हा समर्थ समाजामध्ये गेले असतील, समाजामधून त्यांना तशी वागणूक मिळाली असेल, समाजाने त्यांना काही सांग ऐकवलं असेल किंवा समाजाकडून तसं काहीतरी त्यांना ऐकायला मिळालं असेल, म्हणून समर्थांनी स्वतःच्या मनाला समजावलं, स्वतःच्या मनाला शिकवलं. आणि मग इथे समर्थ जेव्हा साधन काळामध्ये समर्थांनी मनाचे श्लोक लिहिले असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा समर्थांचा साधन काळ हा टाकळीला बारा वर्षाच्या तपश्चर्याच्या काळामध्ये झाला. त्याच्यानंतर बारा वर बारा बारा वर्षाचे तीन तप समर्थांच्या जीवनामध्ये अशी होती की पहिलं बालपण गेलं आणि विवाह मंडपातून पलायन गेल्यानंतर एकदम त्यांनी साधनेला सुरुवात केली, वैराग्य आलं आणि मग त्याच्यातून त्यांनी जी बारा वर्षाची तपश्चर्या केली, कारण कोणत्याही गोष्टीला तपःपूर्ती तपः साधना झाल्याशिवाय ते कार्य यशस्वी आपल्याला पाहिजे तसं होत नाही. म्हणून समर्थांनी बारा बारा वर्षाची तपाचरण केलं आणि त्या तपाचरणाच्या काळामध्ये समर्थांनी स्वतःच्या मनाला हे समजावलं. त्याच्यानंतर समर्थ बारा वर्ष फिरले, भ्रमंती केली आणि ते चिंतन आपण करणारच आहोत. पण त्या चिंतनामध्ये समर्थांनी साधनेच्या काळात असं सांगितलं, रघुनायकावीण वाया शिणावे. रघुनायकाशिवाय म्हणजे रामाशिवाय जो विचार आहे, रामाशिवाय जी कृती आहे ती सगळी क्षीण करण्याला कारणीभूत आहे. क्षीण याचा अर्थ आपल्याला खूप काही केलं एखाद्यासाठी, खूप त्याच्यासाठी जीव ओतला, खूप काही परिश्रम घेतले आणि आपल्याला पाहिजे तसं जर त्याच्यामध्ये काही आपल्याला यश आलं नाही तर माणूस क्षीणतो, थकून जातो, मनाने थकून जातो. देहानं थकण्यापेक्षा मनाचा थकवा जाण्यासाठी अजून तरी रामनामाशिवाय आणि भक्तिमार्गाशिवाय अन्य कोणता औषध असेल असं वाटत नाही. म्हणून रामचिंतनाशिवाय अन्य कोणताही मनाचं टॉनिक अजून निघालेलंच नाही आणि निघण्याची शक्यता पण वाटत नाही. त्याचं कारण असं, संतांचे विचार, संतांचा उपदेश, मनाचे श्लोक, हरिपाठ. हरिपाठामध्ये केवढं चैतन्य आहे, केवढी ताकद आहे, केवढी शक्ती आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हे जेव्हा सांगितलं जातं ते पण एक सुंदर अशा प्रकारचं शक्तिवर्धक अशा प्रकारचे विचार त्याच्यामध्ये आहेत. म्हणून जनासारिखे व्यर्थ का ओसणावे, लोकांसारखं तू वागतोस, तू लोकांच्यामध्ये तुझ्यामध्ये जर काही फरक असेल तर हा फरक आहे की तो स्वतः चिंतन करू शकतोस, त्या चिंतनाचा आनंद घेऊ शकतोस. इतरांच्याकडे पाहण्यात तुला बघत असशील तर काही लोक परमार्थ करत नाहीत पण आनंदानं जगताना दिसतात. ते आधीचं त्यांचं कदाचित पुण्य कामी येत असतं, आधीची पूर्वपुण्याई असते, पूर्वजांची पुण्याई असते, ती त्यांच्या कामी येत असते. आणि म्हणून सदा सर्वदा नाम वाचे वसुदे, त्याच्यासाठी हे लक्षात घ्या. मनाचे श्लोक हे आपल्याला आपण कशासाठी हे करावं हे सांगत असतात. नाम घ्यायचं म्हणजे आम्ही लगेच आमच्या नामाबद्दलच्या कल्पना असतात, हे असं व्हावं, तसं व्हावं, हे घडावं, ते घडावं, अमुक व्हावं. अहो, मनाला समाधान मिळावं म्हणून सुद्धा नाम घेऊ नका महाराज म्हणतात. ते समाधान वाटतं म्हणून घ्या, आनंद मिळावा म्हणून नको, आनंदवृत्ती जागवायची म्हणून नाही. याचा अर्थ असा की नामसाधनेच्या वेळेला, नामस्मरणाच्या वेळेला कोणताच संकल्प नको, चांगलाही नको आणि वाईटही नको. मग लोक म्हणतील चांगला संकल्प नको असं कसं काय? मग चांगला संकल्पही तो संकल्पच आहे. चांगला संकल्प करताना तरी तू कुठं फार शोधीवर होतास असतोस. चांगला संकल्प हा तू तुझ्यापुरता मर्यादित असतो, तुझ्या व्यवहारापुरता मर्यादित असतो, तुझ्या स्वतःच्या आयुष्यापुरता मर्यादित असतो. पण समर्थ संत सांगतात नामसाधनेचा संकल्प हा नसावाच. त्याचं कारण असं, शास्त्रानं सांगितलंय संकल्प करावा, संकल्प केल्याशिवाय तेवढी संख्या पूर्ण होत नाही. हे जरी खरं असलं, साडेतीन कोटीचा संकल्प केला, ठीक आहे, तेवढे तरी होतील साडेतीन कोटी संकल्पानं, म्हणून संकल्प करू नये असं नाही, करायला लागतोच असं नाही असं मला सांगायचं आहे. कारण संकल्पाशिवाय केलेलं साधन हे खऱ्या अर्थानं परमेश्वराशी जास्ती जोडलेलं असतं. आणि संकल्पामध्ये आमच्या मागण्या असतात, संकल्पामध्ये इच्छा असते, संकल्पामध्ये आमची काहीतरी भावना त्याच्यामध्ये गुंतलेली असते, म्हणून संकल्प नको. मुलाला जन्माला घालताना त्यांनी आईनं संकल्प केलेला असतो, त्याप्रमाणे ती मुलाला जन्माला घालत असते. पण जन्माला घातल्यानंतर मुलगा तसा वागला तर तिचा संकल्प सफल झाला असं म्हणता येतं. म्हणून संकल्पाशिवाय आमच्या मनानं रघुनायकाचं चिंतन अखंड स्मरणामध्ये ठेवावं. त्याच्याशिवाय केलेलं साधन हे सगळं व्यर्थ असतं. आणि म्हणून नाम हे त्याच्यासाठी घ्यायचं आहे, नामसाधनाही त्याच्यासाठी आहे. आणि म्हणून समर्थ हा उपदेश या श्लोकाच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहेत.